Nilesh Kharade या नावाने मला ओळखलं जायचं आणि मला कुठल्या जातीच्या किंवा बंधनात असं अडकायचं न अडकायचं नव्हतं किंवा कुठल्या एका महाराष्ट्रापुरतं किंवा बाहेरच्या दे देशात गेलो आपण किंवा बाहेरच्या राज्यात गेलो आणि माझं काम असं होतं की भिंतीचित्र करत असताना वेगवेगळ्या जातीबरोबर, वेगवेगळ्या लोकांबरोबर, वेगवेगळ्या राज्यात काम करावं लागत होतं.
बरोबर आहे. हां. हं, हं.
आणि एक असा वाईट अनुभव आला होता की नावामुळं मला ते काम रिजेक्ट झालं होतं.
बरोबर.
आपल्या जसं गव्हर्मेंटमध्ये राजकारण खूप सगळ्यात गोष्टीत आहे, तर त्यामुळं मी असं ठरवलं की आपलं नाव Nilesh Artist असलं पाहिजे आणि Artist लोकांची एक जात तयार झाली पाहिजे आणि ती Artist लोक म्हणूनच आपण शेवटपर्यंत त्यात राहिलं पाहिजे.
हो, हो, हो. हं, हं. नक्की, नक्की. नाही, म्हणजे चांगली कल्पना आहे तुमची. म्हणजे जसं सिनेमामध्ये अ, जसं मुली हिरोईनचं नाव असतं, त्या वडिलांचं नाव असतं किंवा असे साऊथमध्ये तर केरळमध्ये तेच करतात.
ॲक्टर हां. हो.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही प्रॉपर आता पुण्यात, आत्ता तर पुण्यात राहिला आहेत, पण तसे तुम्ही कुठले प्रॉपर काय?
मी लहानपणापासून सोलापुरातच वाढलो आणि सोलापुरातच माझा जन्म होता आणि सोलापुरातूनच कलेचं जे इंटरेस्ट आहे ते सुरुवात झाली होती.
बरोबर. अच्छा, अच्छा. म्हणजे कलेची आवड तुम्हाला लहानपणापासूनच आहे. तुमचं शिक्षण नक्की कुठे झालं काय? म्हणजे जी डी आर्ट पेंटिंग झालं किंवा काय इतर?
जी डी आर्ट पेंटिंग माझं पुण्यामध्ये झालं आणि साई कॉलेजमध्ये मी तीन वर्ष केले आणि शेवटचं वर्ष जे आहे ते अभिनव कॉलेजमध्ये केलं पुण्यातच.
बरोबर. अच्छा, अच्छा. आणि बाकी मग हे जे तुम्ही मोठे-मोठे पेंटिंग करता, म्हणजे पहिलं जे पेंटिंग तुमचं नावारूपाला आलं जे म्हणतो आपण, जे तुम्हाला एक ओळख मिळाली मुंबईमध्ये दादासाहेब फाळके ज्यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची खरं तर मुहूर्तमेढ रोवली, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
प्रथम तर मला असं म्हणायचं होतं की जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतो, कॉलेज पासआउट झालो आणि एका आर्ट गॅलरीमध्ये प्रदर्शनासाठी जेव्हा मला रिजेक्शन झालं तेव्हा मी ठरवलं की आपली स्वतःची एक आर्ट गॅलरी झाली असली पाहिजे, जेणेकरून सामान्य माणूस ते श्रीमंत माणूस केव्हाही कधी आणि कित्येक वर्ष ती चित्र बघितली पाहिजेत.
बरं, बरं. बरोबर आहे. हां.
असा एक कॉन्सेप्ट डोक्यात घेऊन दादासाहेब फाळकेंचं जे पेंटिंग आम्ही करणार होतो ते एशियन पेंट थ्रू आम्हाला संधी मिळाली होती. आणि आम्ही जेव्हा सुरुवात केली त्या पेंटिंगची तर ते फादर ऑफ इंडियन सिनेमा असं त्याचं एक कॉन्सेप्ट होतं आणि टायटल होतं.
टायटल होतं. बरोबर आहे.
तर त्यांची सहसा ब्लॅक अँड व्हाईटच सगळीकडं फोटो होते.
हां.
ते कलर स्केच करून मग त्याचं ते सुरुवात केली. पहिलंच माझं पेंटिंग होतं आणि त्याच्यात एक चॅलेंज असं होतं की एवढं मोठं पेंटिंग आम्हाला उन्हामध्ये, मुंबईतलं ऊन तर माहिती आहे, त्यामध्ये आम्हाला ते क्रेनमध्ये थांबून करायचं होतं.
बरोबर आहे. हां. किती बाय किती साईज त्याची किती होती तरी साधारण?
दीडशे दोनशे हाईट दीडशे फूट होती आणि आडवं दोनशे फूट होतं आणि त्याला भरपूर खिडक्या होती, म्हणजे कमीत कमी एक पन्नास तर खिडक्या त्याला असतील.
बापरे! हां. अच्छा.
तर ते सगळं नियोजन करून त्यांचं तो फोटो मॉकअप करून आम्ही त्याची पेंटिंगची सुरुवात केली होती.
अच्छा. आणि हे पेंटिंग करताना तुम्हाला पहाड बांधावे लागत असतील, क्रेन असेल किंवा तुमची टीम असेल बरीचशी, किंवा हे किती अवधी लागतो या सगळ्या कामांना तरी अंदाज?
आता आम्हाला आम्ही तस तसं बघायला गेलं तर ते पेंटिंग सात दिवसातच केलं.
अच्छा.
त्यात नऊ दिवस कालावधी लागला, दोन दिवस त्याचं बॅकग्राऊंड पेंटसाठी लागलं.
बरोबर.
आणि ते बॅकग्राऊंड पेंटसाठी पहिल्यांदाच माझा अनुभव होता. तर ते गटर पंपने आपण जसं फिल्मचे सेट वगैरे पे पेंट करतात तसं फिल्ममधली लोकांनी येऊनच ते प्लेन कलर मारून दिला होता.
बरोबर आहे. अच्छा.
दोन दिवसातच त्यांनी अख्खी बिल्डिंग, तो एक चांगला अनुभव होता आम्हाला.
केली. बरोबर. तर हे पेंटिंग किती दिवस टिकतात तसे, म्हणजे ऊन, वारा, पाऊस आणि याच्यापासून जर पाहिलं गेलं तर?
आता मी जे पद्धतीत काम करतो म्हणजे तुम्ही जर स्प्रेने केलं तर त्याला लाईफ जास्त नसतं, पण मला बेसिकली स्प्रे कलर आवडत नाहीत किंवा स्प्रेमध्ये मी एअरब्रशमध्ये आउटडोअरला काम करत नाही, कारण त्याची लाईफ कमी असते.
हं. अच्छा, हां. ओके.
मग आम्ही रोलर ब्रशनीच काम सहसा करतो आणि त्या पद्धतीत काम केल्यामुळं हे कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष कलर टिकतात.
बरोबर आहे. टिकतं. बरोबर आहे. त्याचे पोपडे निघत नाही किंवा ते लाईफ त्याला जास्त आहे.
हां, त्याचं बेस ज जेवढा चांगला असेल.
मग याचं मला याचा या.